सिंह राशी. आज मी तुम्हाला एक अशा गुप्त वस्तूविषयी सांगणार आहे जी खिशात ठेवल्यानंतर धनाचा वर्षाव खरोखरच सुरू होतो. पण अट एकच, ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ खूप खास आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्यावर जे अडथळे, आर्थिक ताण, खर्चवाढ, नशीब साथ न देणं, ही सगळी संकटं आता हळूहळू संपत आहेत, कारण ग्रह तुमच्या बाजूने फिरू लागले आहेत. पण त्या ग्रहयोगाला सक्रिय करण्यासाठी एक छोटासा गुप्त उपाय आहे जो आज तुम्हाला सांगणार आहे. सिंह राशीवर सध्या शनीची अडचण कमी होत आहे आणि गुरुचा सकारात्मक दृष्टीयोग तयार होत आहे. याचा तुम्हाला तीन मोठा फायदा होणार आहे. एक, अडकलेले पैसे परत येतील. ज्यांनी पैसे धरून ठेवलेत किंवा परत देत नाहीत त्यांच्याकडून अचानक फोन किंवा मेसेज येऊ शकतो. दुसऱ्या, नवी कमाईची संधी मिळेल. ज्यांचे कामधंदे थांबले होते ते पुन्हा सुरू होऊ लागतील. जॉबमध्ये असाल तर वरिष्ठांकडून अचानक प्रोत्साहन मिळेल. तिसऱ्या, भाग्ययोग तीव्र होणार. Lottery, shares, online income, business, नवीन डील या सर्व गोष्टींमध्ये अचानक प्रगती. आता तुम्हाला वाटतं असेल, हे सगळं होणार कसं? आणि त्या चांगल्या काळाला गती देण्यासाठी एक अतिशय प्रभावी आणि प्राचीन उपाय आहे, खूप कमी लोकांना माहीत असलेला, जो तुम्हाला आज सांगतोय. ही वस्तू कोणालाही दाखवायची नाही, खिशात गुपचूप ठेवायची आहे. ही वस्तू म्हणजे तांब्याचा छोटासा तुकडा किंवा तांब्याची वडी. पण थांबा, फक्त तांबा खिशात ठेवला म्हणून फायदा होत नाही, त्यावर योग्य ऊर्जेची प्रक्रिया करावी लागते. तर हा उपाय कसा करावा? गुरुवारी किंवा रविवारी सकाळी स्नानानंतर तांब्याचा छोटा तुकडा घ्या. तो अगदी नाण्या एवढा असला तरी चालेल. त्यावर थोडी हळद किंवा केशर लावा. हळद धनयोग आकर्षित करते आणि केशर भाग्य वाढवते. त्या तुकड्याला उजव्या हातात धरून मन शांत करून ओम श्रीं धनदाय नमः हा मंत्र तीन वेळा म्हणा. मंत्र म्हणताना माझ्याकडे येणारा पैसा मुक्तपणे, सहजपणे आणि सातत्याने वाढत राहो असा सकारात्मक संकल्प करा. आता हा तांब्याचा तुकडा खिशात ठेवा. जुन्या पैशांशी, कार्डशी किंवा चिल्लरशी खूप मिसळू देऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, हा उपाय कोणालाही सांगायचा नाही, कारण ज्यांच्यावर तुमची ऊर्जा इम्बॅलन्स होते ते लोक परिणाम कमकुवत करतात. हा उपाय आर्थिक ऊर्जा स्थिर करतो आणि गुरुचा सकारात्मक प्रभाव सक्रिय करतो. या उपायाचे परिणाम कधी दिसतील? साधारणपणे सात ते एकवीस दिवसात हे बदल दिसू लागतात.
अडकलेले पैसे परत येतात. अचानक कुठून तरी नवी इन्कमची संधी मिळते. खर्चावर नियंत्रण येऊ लागतं. घरात शांतता आणि स्थैर्य जाणवतं. आर्थिक अडथळे दूर होतात. व्यवसाय, जॉबमध्ये अनपेक्षित गती येते. काही लोकांना पहिल्याच आठवड्यात बदल दिसतात, काहींना थोडा वेळ लागू शकतो, पण परिणाम नक्की येतात. ही सावधगिरी अवश्य बाळगा. तांबा शुद्ध असावा. गुरुवार, रविवार सकाळ हा सर्वोत्तम काळ. नकारात्मकता, वाईट शब्द, राग हे तात्पुरते टाळा. वस्तू इतरांना दाखवू नका. मित्रांनो, सिंह राशीसाठी हा काळ खरंच खूप सकारात्मक आहे. हा उपाय छोटा आहे, पण परिणाम मोठे आहेत. जर तुम्हाला हे नशीब सक्रिय करायचं असेल तर आजच प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी सिंह राशी उपाय करणार. अशा अजून उपयोगी आणि आध्यात्मिक माहितीकरिता चॅनलला फॉलो करा.